श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मकर संक्रांतीला आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आलेले आहे. इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की त्यानंतर पहिलाच येणारा सण म्हणजे मकर संक्रांतीचा. मकर संक्रांतीच्या वेळेस आपण आपल्या घरामध्ये भरपूर उपाय आणि सेवा करत असतो. असं म्हणतात ना की मकर संक्रांतीच्या वेळेमध्ये स्वर्गाचे दारे उघडतात आणि त्यानंतर आपल्या पृथ्वीतलावरती देवी देवता येत असतात. त्यामुळेच मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय आणि काही प्रभावी सेवा जर आपण केल्या त्याच्या तर खूप चांगले फायदे आपल्याला होत असतात. मकर संक्रांतीचे एकूण तीन दिवस आहेत. त्यामध्ये पहिला दिवस जो असतो भोगीचा, त्यानंतर संक्रांत आणि त्यानंतर असते क्रीकांत, ज्याला करीचा दिन असं म्हटलं जातं. तर येत्या बुधवारी म्हणजेच पंधरा जानेवारीला क्रीकांत असणार आहे, ज्याला आपण मकर संक्रांतीची कर असं देखील म्हणत असतो. तर या मकर संक्रांतीच्या करीच्या दिवशी आपल्याला हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपल्याला सकाळीच या झाडाला स्पर्श करून यायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जो काही शत्रूंचा त्रास आहे तर तो संपून जाईल, जीवनातील सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि गरिबी देखील संपेल. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. आपल्या अवतीभोवती अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्या झाडाझुडपांमध्ये अनेक प्रकारच्या दैवी शक्ती असतात. त्या झाडाझुडपांमध्ये साक्षात जे आपले देवी देवता आहेत तर ते निवास करत असतात. आणि करीच्या दिवशी जर आपण हा जो उपाय आहे तर तो केला तर नक्कीच आपल्या जीवनातील जो काही शत्रूंचा त्रास आहे तर तो दूर होईल. बघा, अशी काही लोकं असतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही. त्याचबरोबर हे लोकं जे आहेत तर ते आपले शेजारी किंवा त्याचबरोबर नातेवाईक देखील असू शकतात. त्यामुळे घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असते. आपल्या मेहनतीला, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नसते. त्याचबरोबर सतत अडचणी येत असतात, घरामध्ये पैसा टिकत नाही, त्याचबरोबर घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. ह्या सर्व गोष्टी आपल्या घरामध्ये होतात ज्यावेळेस या पवित्र तिथी खूप जवळ येतात. त्यामुळेच क्रिकांतीच्या दिवशी काही प्रामुख्याने आपल्याला उपाय करायला सांगितले जातात. हे उपाय आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये असतात. हे उपाय जर आपण केले तर त्याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. तर आता आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. या दिवशी घरातून केस काढण्याआधी महिलांनी वेणीफणी करावी, कारण मोकळ्या केसांनी क्रीकांतीला काम करणं वर्ज्य मानलं जातं. घरात कटकट करू नये असं म्हणतात. दूरचा प्रवास टाळावा. देवाला जायच्या दिवशी गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. घरात आणि बाहेर सर्वांचा आदर करावा. आजच्या दिवशी कुलदेवता आणि देवांची पूजा करून नामस्मरण करावे. तर अनेक ठिकाणी आजच्या दिवशी घरासमोर शेणाचे गोळे करून त्याची पूजा केली जाते. अशा पद्धतीने आपल्याला मकर संक्रांती झाल्यानंतर जो क्रीकांतीचा दिवस असतो त्या दिवशी हे सर्व करायचे असतं. त्या दिव बरोबरच या दिवशी आपल्याला शिळी भाकरी खाल्ली जाते. तर या काही ठिकाणी या दिवशी धिरडे बनवण्याची पद्धत आहे. हे धिरडे तुम्ही गव्हाचे किंवा बेसनाचे सुद्धा करू शकता. त्याचबरोबर या दिवशी आपण तिळगुळ वाटत नाही. अशा अनेक ज्या काही चुका आहेत तर त्या आपल्याला या दिवशी टाळायच्या असतात. तर उद्या म्हणजेच बुधवारी क्रीकांतीच्या दिवशी ह्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. मग आपण म्हणतो की मी खूप कष्ट करते, सेवा करते, त्याचं फळ मला मिळत नाही. तर ह्या चुका आपल्याकडनं होतात, त्यामुळे आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. आता हे तर झालं आपल्याला काय करायचं आहे काय नाही. आता त्यानंतर आपल्याला या दिवशी नेमका कोणता उपाय करायचा आहे ते आपण बघूया. सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या रोजची घरातली जी देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला आपला जो मुख्य उंबरठा आहे तर त्या उंबरठ्यावरती एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे पाणी मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती तुम्हाला टाकायचं आहे, जेणेकरून रात्रभर जी काही नकारात्मक शक्ती आपल्या मुख्य उंबरठ्याच्या बाहेर जमा झालेली आहे तर ती सर्व नष्ट होईल. त्यानंतर आपल्याला आपल्या घरातली झाडलोट करून घेतल्यानंतर हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्याचे खूप चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्याचबरोबर एक छान तुपाचा दिवा जो असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. आता हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे आवळ्याचं झाड असेल त्या आवळ्याच्या झाडाजवळ जायचं आहे. आवळ्याच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करत असतात. आवळ्याच्या झाडाखाली बसून जर आपण कनकधारा स्तोत्रमचं पठण केलं तर बघा आपल्याकडे पैशांच्या कितीही अडचणी असू द्या, तर त्या दूर होत असतात. पण ते कधी? फक्त आवळ्या नवमीच्या दिवशी आपल्याला हे करायचं असतं. पण मकर संक्रांतीनंतर जी क्रीकांत असते त्या करीच्या दिवशी देखील आपण आवळ्याच्या झाडाची पूजा करू शकतो. तर आता आपल्याला तिथे सर्वात प्रथम हे जे पाणी आहे तर ते अर्पण करायचं आहे. एक दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे आणि त्यानंतर त्या आवळ्याच्या झाडाच्या सात प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहे. माता लक्ष्मीचा जो ओम ऐं महालक्ष्मी नमो नमः हा जो मंत्र आहे त्या मंत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथे बसून त्याच झाडाखाली बसायचं आणि कमला स्तोत्रचं तुम्हाला एकदा पठण करायचं आहे. कमला स्तोत्र हे माता लक्ष्मीचंच एक स्तोत्र आहे, तर त्या स्तोत्राचं तुम्हाला एकदा पठण करायचं आहे आणि ते पठण झाल्यानंतर त्या आवळ्याच्या झाडाचे जे पानं असतात तर त्या एक पान तुम्हाला तोडून तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर त्याच्यावरती जर धूळ वगैरे असेल तर ते स्वच्छ धुवून एका लाल कलरच्या कपड्यामध्ये तुम्हाला ते बांधायचं आहे आणि त्यानंतर ते तुम्हाला तुमच्या पूजेच्या ठिकाणी ठेवायचं आहे. थोड्या वेळ त्याला धूप दीप अगरबत्ती दाखवल्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, माझ्या जीवनातील जो काही शत्रूंचा त्रास असेल तर तो संपून जाऊ दे, जे काही माझ्या घरात दारिद्र्य असेल ते दारिद्र्य संपून जाऊ दे, तुझी अखंड कृपा माझ्या घरावरती होऊ दे, अशी आपल्याला तिथे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व जे उपाय आहे तर ते या दिवशी अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्यानंतर ते पान उचलायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये किंवा तुमच्या तिजोरीच्या ठिकाणी तुम्हाला किंवा तुमचा व्यापार व्यवसाय असेल तर त्याच्या ठिकाणी तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.